नमस्कार, मी सूर्यकांत गंगाराम मोहिते, राहणार पुण्यातल्या संगमवाडीतलं, पण माझं मूळ गाव शिरूर तालुक्यातील धामारी गाव आहे. त्या धामारी गावामध्ये आमची वतनाची जमीन आहे, परंतु ते वतनं काही कालांतरानं खालसा झाली आणि maharashtra शासनानं मागासवर्गीय भूमिहीन म्हणून त्या मागासवर्गीयांना परत जमिनी अलॉट के केलेल्या आहेत. त्या सन एकोणीसशे बासष्ट साली अलॉट झालेल्या आहेत, परंतु ज्यावेळेस अलॉट झाल्या त्यावेळेस आमचे पूर्वज हे सर्व अशिक्षित आणि अडाणी होते, जातीनं मागास आहेत. त्यांच्या जातीय मागासलेपणाचा आणि अशिक्षितपणाचा गैरफायदा घेऊन त्या जमिनी कुठं दिल्या, कशा दिल्या, किती एकर दिल्या याची काही पूर्वकल्पना ना maharashtra शासनाने दिली, ना तहसील कचेरीने दिली, ना प्रांत कार्यालयाने दिली, ना तलाट्याने दिली, ना ग्रामपंचायतीने दिली. फक्त त्यांना सांगितलं की बाबा हे इकडे इकडे दिलेले आणि देताना सगळे कागदपत्र म्हणजे सातबारे हे सगळं पोकळीस्त आहे, पोकळीस्त म्हणजे बोगस आहेत आणि ते नकाशेसुद्धा बोगस आहेत. तर याची खातरजमा करण्यासाठी आम्ही गेले पाच सहा वर्षापासून याचा पाठपुरावा करतोय, परंतु महसूल खात्यातली लोकं आज जवळजवळ सहा वर्ष आम्हाला हे असेच टोलोटोलीची उत्तर देत आहेत, आंदोलनं करायला भाग पाडतायत. आणि आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणारी माणसं आहोत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारी माणसं आहोत आणि अण्णाभाऊ साठे जे महापुरुष आहेत या सर्व महापुरुषांच्या विचारावर चालणारी आम्ही सर्व या समितीची लोक आहोत. आणि या शांततेच्या मार्गाने आम्ही धरणे आंदोलन उपोषणं करतोय, परंतु आमच्या कुठल्याही धरणे आंदोलनाला हे प्रतिसाद देत नाहीत. प्रत्येकजण आपापली जबाबदारी हे दुसऱ्यावर ढकलतायत. आणि आम्ही शिरूर तालुक्यापासून या आंदोलनाला सुरुवात केली. शिरूर तालुक्याचे जे उपाधीक्षक आहेत त्यांनी आजपर्यंत कधी या गोष्टीवर मनावर घेतले नाहीत. त्यांनी वेळोवेळी चुकीच्या पद्धतीनं स्थळपाणी केलेली आहेत. जे साब सातबारे बोगस आहे, माझी मा खास मागणी काय आहे की जे जुने सातबारे आहेत किंवा जे जुने अभिलेख आहेत त्याची प्रथम खात्री पडताळणी करा, त्याच्यामध्ये काही त्रुटी आहेत त्या शोधा, त्याच्यामध्ये ज्या त्रुटी दिसतील त्याच्यानंतर निर्णयाप्रत या आणि ज्याची जी जमीन शासनानं अलॉट दिलेली आहे त्या शासनाच्या निर्णयाप्रमाणे आम्हाला जमीन द्या, ही एक आमची रास्त मागणी आहे. आज दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी लोकसेवा हक्क जन जन आंदोलन समितीतर्फे या भूमी अभिलेख कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ आंदोलन करण्याचा मूळ उद्देश असा की गेली आम्ही सहा वर्ष या गोष्टीचा पाठपुरावा करतोय शिरूर तालुक्यापासून या पुण्यापर्यंत, परंतु आजपर्यंत आमची कुठल्याही प्रकारची दखल घेतली गेलेली नाही. शिरूर तालुक्याचे जे उपाधीक्षक असू द्या, ठा ठाकरे साहेब असू द्या किंवा भोसले साहेब असू द्या किंवा इकडं माननीय कमाने मॅडम असू द्या किंवा गोळे साहेब असू द्या उपसंचालक, यांनी हे कुठल्याही पद्धतीचं हे आम्हाला सहकार्य करत नाही, फक्त पत्रव्यवहार करतायत. आणि ह्या निषेधार्थ आम्ही आजचं हे आंदोलन चालू ठेवलेलं आहे. आम्हाला न्याय नाही मिळाला तर आमचं या संविधानिक मार्गानं जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन हे असंच चालूच राहणार आहे.
बस आम्हाला न्याय मिळावा आणि वेळप्रसंगी ह्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. या आज या भूमी अभिलेखने ज्या चुका केलेल्या आहेत, ज्या घोडचुका केलेल्या आहेत, आज त्याचा सगळा त्रास नाग जनतेला पडतोय. गेल्या तीन तीन पिढ्या ह्या भूमी अभिलेख कार्यालयानं बर्बाद केलेल्या आहेत जनतेच्या. आजच्या या आंदोलनाची माहिती आमचे ज्येष्ठ पत्रकार मिलिंद जाधव यांना कळाल्याबरोबर ते आप आमची दखल घेण्यासाठी इथं उपस्थित राहिले. त्यांचा टी व्ही टेन हे चॅनल आहे, त्या चॅनलचे मी आभार मानतो. त्यांनी आमच्या आंदोलनाची दखल घेतली आणि ते धावत आमचे म्हणणं काय ते ऐकण्यासाठी इथं आलेले आहेत. आम्ही टी व्ही टेनचे आणि मी ज्येष्ठ पत्रकार संपादक मिलिंद जाधव साहेब यांचं खूप खूप आभारी आहे. संपूर्ण संपूर्ण जी समिती आहे लोकसेवा हक्क जन आंदोलन समितीचे आमचे सर्व सभासद, सर्व कार्यकारी हे त्यांचे मनापासून आभार मानतो आणि त्यांनी आमचा हा प्रश्न शासन दरबारी नेऊन आमचा लवकरात लवकर सोडावा अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, अण्णाभाऊ साठेंचा विजय असो, क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा विजय असो, मौलाना कलाम अब्दुल्लांचा विजय असो, लोकसेवा हक्क जन जन आंदोलन समितीचा विजय असो.
जोरात जोरात जोरात. कुठे आहेत सर? तुम्ही येत आहे ना? चला चला.
मी दखल घेतली, पहिला मी निषेध करतो.
आणि शांत बोलायचं आणि मुद्देसूद बोला. बरं, ते उच्च अधिकारी त्यांची पोस्ट काय आहे? उपसंचालक. बर, काय आडनाव म्हटलं त्यांचं? गोळे साहेब. बर,
उपसंचालक आलेले कामाने मॅडम.
हां ठीक आहे ठीक आहे. अगोदर त्यांना भेटू. तामानी मॅडमची काय पोस्ट आहे?
एक मिनिट, आंदोलन चालू आहे, फोन करतो. आंदोलन चालू आहे. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
चला,
त्यांचं झालं.
काही परवानगी विचारा.
येऊ का?
हां विचारा. नाही नाही, तुम्ही जा, एकच होते.
येऊ का?
येऊ का मॅडम?
त्यांना सांगा बॉडी कॅमेरा.
हां हां हां, ते सांगतो मी. तुम्ही पलीकडे बसा, मला मध्ये बसू द्या. नमस्ते मॅडम, मी Milind Jadhav, T V ten. Body कॅमेऱ्यानंच मी सगळीकडे जात असतो आणि म्हणजे नियमाप्रमाणे आहे. तुमची काय हरकत असेल तर तसं कॅमेऱ्यावर सांगू शकता, कारण का सरकारी कर्मचारी काम करत असताना कुठलाही नागरिक ते शूटिंग घेऊ शकतो, या तत्वाखाली आम्ही आलेलो आहे. मी आणि हे आंदोलक आहेत.
अं, सर आहेत का बघा.
आमचे उपसंचालक सर आहेत, ते बोलतील आपल्याशी.
हां, चालेल ना मॅडम, तुम्ही थोडंसं बोलाय, माहिती दिलीत ना मॅडम तरी चालेल. पहिले मला हे सांगा ना सर, मॅडम तुमची काय हरकत आहे का?
सरांशी बोलू द्या मला आधी.
बरं,
तुमच्यापाशी हेअरिंग पण झालेली आहे.
नाही ठीक आहे, बरोबर. त्यांचं सरांशी बोलतो तर सरांशी बोलू.
हा हा
ठीक आहे.
पहिला पहिल्या मजल्यावर आहे, पहिल्या मजल्यावर, पहिल्या मजल्यावर आहे.
तुमचाच विषय घेतला ना त्यांनी.
बोला. हां, पै पहिल्या मजल्यावर आहे. हां, पाठवा पहिल्या मजल्यावर.
कोण आलं आहे?
Department Police police
हं?
Police
अच्छा, हां,
बघा बघा, Police आले बघा.
बरोबर.
फाईल माझ्याकडेच आहे. सर आहेत का बघा ना.
बोली म्हणजे तुम्ही त्यांना ज्या सूचना दिल्या ते ते आलेत का का तुम्ही बोलवले आता?
नाही नाही, आपण पहिले त्यांना पत्र देतो ना उपोषणाचं, ते वरती येतात.
हां, मग ते आता वर येणार आहेत का
नाही, आपण त्यांना सूचना दिली
तुम्ही? हां हां, व्हेरी गुड. नाही
नाही नाही, बरोबर, कायदेशीर कायदेशीर
आणि हा त्यांना सूचना दिली, पण आता टाइम काय आहे, त्यांनी
एकदम बरोबर, एकदम सगळं.
हां, दोनपर्यंत आपला टायमिंग बारा
बिलकुल दखल घेतली नाही. आम्ही उपोषणालाच बसलेलो.
नाही नाही, तो विषय नाही.
हा थोडक्यात हा विषय.
बारा ते दोन आपण उपोषण केलं, कुठलीही दखल घेतली नाही.
अजून दोन वाजलेलेच नाहीत, आम्ही खालीच येत होतो फाईल बघून तुमची.
नाही नाही, ठीक आहे मॅडम, तो काय विषय नाही मॅडम.
हे बघा, हां ठीक आहे.
हां,
काय?
टाईम टाईम एक सत्तावन्न.
हा हा
मग आता दोन वाजेपासून, हां, मग
बरोबर ना, मग दोन वाजले नाही, मग ते तीन. हां, नाही नाही
हा नाही
म्हणून म्हटलं आता काय.
हे बघ,
तरी आम्ही सहन करू, काय प्रॉब्लेम नाही.
नाही, एक एक मिनिट, एक मिनिट मॅडम.
तुमचीच फाईल आहे, सूर्यकांत मोहित.
नाही नाही मॅडम, हो का मॅडम, प्रश्न हा नाही आहे.
हा,
ते एक मिनिट एक मिनिटासाठी आपण कोणी म्हणजे मी तरी नाही हे करणार. माझं पॉझिटिव्हली ठेवायचं मॅडम. तुम्ही उलट मला म्हणजे परवानगी अडवलं नाही मला, हेच ह्याच्याबद्दल धन्यवाद. कारण का रूलच असा आहे, रूलच असा आहे की सरकारी काम तुम्ही करताय तर हे नागरिकांना ते बेसिक अधिकार आहे मॅडम. ते तुम्हाला कल्पना नसेल तर, आणि तुम्हाला माहिती असेल तर, माहिती नसेल तर आम्ही माहितीसुद्धा देऊ, आणि माहिती नसेल तर हेही काही फारसं मोठी चूक नाही आहे. आणि तुम्ही सौजन्याने वागताय, ते एक दोन मिनिटाचं सर काही नाही, म्हणजे ते म्हणजे आजच्या दिवशी आपण ती बाजूला ठेवायचं. काम होणे महत्वाचं आहे.
बरं
त्यांच्यापर्यंत पोहोचला आणि दखल घेतली त्यांनी.
बरं
मॅडम आपलं नाव सांगा ना मॅडम आणि पोस्ट सांगा ना प्लीज, हे आम्हाला पो ह्याच्यासाठी फार बरं पडणार.
थांबा जरा, सरांशी बोलून घेऊ द्या.
ठीक आहे.
कोणाला पाठवलं?
काय काय
नाही नाही, मी माझा कॅमेरा दुसरा कॅमेरा काढतो ना, तर हा फक्त बॉडी कॅमेरा परवानगीसाठी आहे आणि दुसरा जो कॅमेरा आहे ना तो हे जे म्हणजे माहिती सगळे देतील ना ते आपल्याला कळेल ना.
नाही आपल्यासोबत तुम्ही थांबता थोडा वेळ, सरांशी बोलू आपण.
किती वेळ लागेल साधारणतः?
कमिशनर साहेबांकडे आहेत ना?
अच्छा, चालेल ना मॅडम.
हो. सर आले की तुम्हाला
मॅडम ते विचारा त्यांना, खूप म्हणजे महत्त्वाचं आहे. पण मॅडम तुम्ही सुद्धा म्हणजे तुमची पोस्ट तरी सांगा, म्हणजे ऑफ मी बंद करतो कॅमेरा वाटत सर, तुम्हाला जर तसं वाटत असेल तर.
नाही, हे बघा कसं आहे, आमच्या विभागाचे हेड आहेत, त्याच्यामुळे आपण त्यांच्याशी बोला.
हां, हो का, हां हां, हो का, मी बंद करतो. नाही नाही, हां मॅडम, माझं म्हणणं काय आहे की कुठलंही ऑफिस असेल ना तर एक वरिष्ठ असतात आणि त्यांच्या खाली असतात.
आपण बोलूया.
ते ते जर बाहेर गेले, ते आजारी असेल, ते रजेवर असतील ना, तर ते हां
असं काहीच नाहीये, सर ऑफिसला आहेत, प्रशासकीय काम असतो सर कमिशनर साहेबांना, त्याच्यामुळे सर आले की तुमच्याशी बोलू.
बरोबर आहे, तरी सुद्धा काम तर थांबायला नाही पाहिजे.
तुम्ही थांबा, एक दहा मिनिटं थांबायला काय हरकत नाही ना.
मग आंदोलनाचं पत्र पण आपण अगोदर दिलेलं आहे ना, आंदोलनाचं पत्र पण अगोदर दिलेलं आहे
कशाचं? हो बरोबर आहे, पण प्रशासकीय कामासाठीच आहेत ना सर कमिशनर साहेबांकडे.
ना. अधिकाऱ्यांनी कुणातरी जबाबदारी टाकली असेल,
नाही नाही, ठीक आहे ठीक आहे, बरोबर आहे. आता ते
बरं, सर कधी गेलेत साधारणतः?
नाही ते मला नाही सांगता येणार. सरांकडे रेग्युलर चार्ज वरचा आहे, सरांकडे इथला ॲडिशनल चार्ज आहे.
तुम्हाला नाही सांगता येणार. अच्छा, बरं, वरचे त्यांचे पी ए असतील ना, पी ए असतील त्यांचे, त्यांना भेटू का?
असं सरांना पी ए नाही आहे,
बरं, पी एना भेटून घेऊ आपण. सरांना पी ए नाही आहेत.
त्याचे असिस्टंट असतील ना.
बरं, हायरार्की तर कळेल ना मॅडम. मी सर आता संच उपसंचालक आहेत, बरोबर आहे ना? त्यांच्या अंडर कोण येतं?
जिल्हा अधीक्षक भूमी
जिल्हा अधीक्षक कोण आहेत त्या?
जिल्हा अधीक्षक याच प्रकरणाशी संबंधित जे आहे या ऑफिसला मी आहे, pune जिल्ह्याला मोरे साहेब आहेत.
अच्छा, हां, मग तुमचं यांच्याशी प्रकरण येतं ना?
हो, इथं इथं आपण आंदोलन इथे केले म्हणजे इथल्याशी रिलेटेड.
ठीक आहे मॅडम. नाही नाही, आपले नागरिकांना कळण्याच्या दृष्टीने.
हां बरोबर, बस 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 बरोबर.
बरं, आपण एक पाच मिनटं मॅडम म्हणतात ना, खूप छान पद्धतीने रिक्वेस्ट करता येते, आपण पाच मिनटं शंभर टक्के थांबू.
थांबूया.
टाईम सांग मला टाईम आणि टाईम सुद्धा कॅमेऱ्यावर सांगा.
दोन वाजून एक मिनिट झालेले.
दोन वाजून एक मिनटं झाले, आपण दोन वाजून दहा मिनिटांना जाऊया.
चालतंय.
हां मॅडम, धन्यवाद मॅडम. आणि बरं वाटलं मॅडम. हां, आणि नागरिकांच्या ह्याच्यासाठी तुम्ही आहातच, आणि अजून जर चांगली सेवा मिळाली तर नागरिक खुश होते. मॅडम, हे सुद्धा बाईट जी आहे ना ती पोस्ट करणार आहे मी, जशी आहे तशी. तुमचं काही ऑब्जेक्शन असेल तर तुम्ही सांगू शकता मॅडम. हां,
हो सर, हो सर, हो सर.
ह्यांचे सी पी जे आहेत ना त्यांचाच आदेश आहे मॅडम की सगळ्या सरकारी यांचं शूटिंग घ्यावं, त्यांना माहितच असेल. सर आपलं नाव काय सर? शिरसाट साहेब. ह्याच ह्याच्यासाठी आले ना?
हो
हां, तुमच्याकडे व्यवस्थित परवानगी आहे ऑफिशियली.
हो हो हो.
खाली येत आहे तुम्ही?
हा, येतो ना गाडी.
हां, चला या ना, चला.
पाणी वगैरे आलं.
नाही नाही, काही नको काही नको, आपण खाली थांबूया. फक्त सरांचं केबिन कुठे आहे आपण ते बघून येऊया. चला चला जाऊ ना, लिफ्टनं जाऊ, पुढे जाऊ. आणि
वरती तिसऱ्या मजल्यावर बरं का.
हां, चले चलो.
वास्तविक आहे ना, हे मॅडमकडं ते नाही का
हां, नाही ठीक आहे सर, एक मिनिट सर. हो सर, खाली या म्हणून.
नाही, एक मिनिट, पाच
नाही नाही नाही, फक्त तुमचं नाव सांगा सर आमच्या याच्यासाठी. हां, आणि पोस्ट काय सर तुमची?
शिरसाट शिरसाट कॉन्स्टेबल,
कॉन्स्टेबल आहात. ठीक आहे ठीक आहे. कुठलं तुम Bund garden police station.
Bund Garden police station.
धन्यवाद सर, धन्यवाद धन्यवाद, सहकार्याबद्दल धन्यवाद. हां हां,
ते म्हणे की दोन वाजले नाही.
असो असो. हां चला, नियम. हां गोळे सर, सरिता ओके.
सर आहेत का
पी ए बसलेले होते, विचारा.
ते हे नाही
नाही नाही, ते त्यांना
नाही नाही,
नाही नाही त्याला सांगू द्या ना, कळू द्या ना.
कल्पना देतो, सांगतो. नाही नाही, काही गरज नाही.
बोला ना सर.
हां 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 हां, तेच म्हणलं.
ते त्यांचे पी ए, त्यांचे पुढं एक मिनिट, एक मिनिट, थांबा, थांबा, तुम्ही बोलू नका.
नमस्कार, मी Milind Jadhav, T V ten.
Okay,
मी कॅमेरा घालूनच सरकारी ऑफिसमध्ये जातो.
बरं.
तुम्हाला कॅमेऱ्याच्या संदर्भातला नियम काही माहिती आहे का?
अं, नाही,
पी ए आहात तुम्ही, तुमची पोस्ट पी ए. नाव सांगा सर आपलं.
अं, रवी परदेशी
रवी परदेशी सर. कसं आहे माहिती आहे का, सगळ्या नागरिकांना सुद्धा आणि सगळ्या सरकारी अधिकाऱ्यांना विषय करून ही माहिती असायला पाहिजे. तुमच्याकडे सीसीटीव्ही आहेत का?
आहेत.
हां, तर जसं सीसीटीव्ही तुमचे आहेत ना, तसंच प्रत्येक नागरिकाला सुद्धा स्वतःचा बॉडी कॅमेरा लावायचा.
ठीक आहे ना, काय मला मला काय प्रॉब्लेम नाही,
हां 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 हां, तेच. हां,
बरं,
फक्त साहेब
very
मूळ मुद्दा, बरं
आले.
good very good
मूळ मुद्द्यावर आहे.
हां, चालेल ना.
very good very good. हां, तर साहेब कधी येणार आहे काय कल्पना?
मूळ मुद्द्यावर तुम्ही मग मगाशी भेटला होता, मा मागच्या वेळेस आला होता.
हां, तर आता आंदोलन चालू आहे.
नाही साहेब, काय काय बोलतात ते विचारा.
ओके,
आंदोलन आता आपलं आंदोलन चालू आहे.
नाही नाही नाही, आता तुमचा विषय सांगा त्यांना, मी रेकॉर्ड करतो.
बरोबर.
बारा ते दोनचा टाइम दिला होता आणि दोन वाजून गेले तरी आपल्या आजच्या आंदोलनाची काही साहेबांनी दखल घेतलेली नाही.
अच्छा,
त्याविषयी आमचे ज्येष्ठ पत्रकार मिलिंद जाधव साहेब टीव्ही टेनचे आलेले आहेत.
एक चालेल ना, काही प्रॉब्लेम नाही. एक अर्धा तास द्या, कारण की मंत्रालयातली मीटिंग चालू आहे, नाही तर साहेबांनी बोलून घेतलं असतं,
नाही,
नाही नाही
त्यासाठी धावपळ चालू आहे.
परंतु
सर, ह्यांच्याबरोबर बोलणं म्हणजे म्हणजे ह्यांनी ते फक्त सूचना देतील, बरोबर.
बरं
ह्यांना ह्यांना तो अधिकार नाही आहे, म्हणजे त्यामुळे काही हां तुम्ही
बरं
चालेल ना, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही बसा, साहेब आल्यावर लगेच
त्यांच्यापर्यंत पोहोचवलं ते नाही. हां
ठीक आहे ठीक आहे. फक्त आमच्या सांगा की बाबा आले होते.
तुम्हाला आदेश देईल. अं, हा मा तुम्ही मागं पण आला होता, मागं आला होता ना? हा, त्या संदर्भात ना.
याच हे आंदोलनाचं पत्र याच.
ओके,
ठीक आहे, तुम्ही फक्त सरांना एक काम करा, आजची सगळी परिस्थितीची सूचना द्या आणि सीसीटीव्ही त्यांच्याकडे आहेच,
ठीक आहे.
आहे आहे.
डोंट वरी. चला.
हो, बारा ते दोन होते टायमिंग होऊन चालेल, आम्ही आलो.
ओके, बोल. तुम्ही खालीच बसलाय ना?
हो, गेटला
हां, गेटला लागूनच आहे.
मीच येतो.
हां, येस येस सर, प्लीज या सर, प्लीज या सर, धन्यवाद. हे म्हणलं हे सर फार महत्वाचं आहे सर, thank you sir. काय जेवायची टाइम झालेला दिसतोय.
हो सर, लंच टाईम झाले.
मग चला चला, यांना नको त्रास द्यायला.
जास्त बोलू आहे ना आपले गुन्हे जास्त.
जिथं बोलायचं तिथं जास्त बोलू आपण. मी त्या मॅडमनी काय केलं, मॅडमांनी काय केलं ते माहिती का, की त्यांनी स्वतःकडचा बॉल परत ते वरती टाकला. मग स्वतः मुळे साहेबांनी पण येऊन आम्हाला भेट दिली ना
अहो ते सगळीकडे. अहो साहेबा,
आता या आलेत ना,
मागच्या वेळेस.
हा
संपला विषय.
नाही, प्रश्न असा आहे की ते दहा मिनिटात तरी येणार नाहीत मला माहिती आहे. आता तुम्हाला मी सांगतो, <laughs> तुमच्या मोबाईलनं आता तुम्ही सगळे शूटिंग घ्यायचं आणि ते नाही म्हटले ना म्हणायचं ठीक आहे बंद करतो म्हणायचं, पण नाही याचं कारण द्या, हे निषिद्ध एरिया आहे का एवढं म्हणायचं.
हा हा बरोबर.
आणि तुमच्याकडे शूटिंग आलं पाहिजे आणि ते शूटिंग नंतर मला द्यायचं. आणि याच पद्धतीनं मी आता पद्धत तुम्हाला सांगितली की नाही, तर त्या पद्धतीनं वापरायचं. म्हणजे प्रत्येक ठिकाणी मला यायला जमणार आहे का?
Yes yes yes
पुढच्या वेळी दुसऱ्या कोणाला मदत लागली ना तर मी तुमचं नाव सजेस्ट करणार, तुम्ही जायचं त्यांना मदतीला.
yes yes.
हां, तर आता मी निघतो. नाही काही नाही बाबा, आमचं कसं आहे माहिती का, म्हणजे तत्व आहेत काय काय ते तुम्हाला असं ऐकायला मिळतील माझ्या बाईटवर. तत्वता तत्वता आम्ही चहा सुद्धा पेत नाही, पण प्रेमानं दिलं तर आम्ही आम्ही वी वी सुद्धा पिऊ, असं आमचं म्हणणं आहे.
क्या बात. बरं, मी एकदा सगळ्यांची ओळख करून देतो.
आणि हा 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 या सगळे समोर या, म्हणजे ह्याच्यावर सुद्धा येईल ते.
सगळे लाईनशीर असे उभा राहा. गोल.
नाही नाही, तुम्हाला त्रास होत असेल तर बसून राहा, त्रास होत असेल तर बसून राहा साहेब, आता काय गरज नाही एवढी. हा साहेब, तुम्ही तुमचं नाव सांगा, इथं सांगा,
मी रावसाहेब भाऊसाहेब साळवी, राहणार विश्रांतवाडी.
इकडे बघून
सांगा ना.
सांगा ना नाव
मी अरुण काळूराम शिंदे, राहणार शिवाजीनगर, रोड, pune तीन.
मोठ्या ना. अच्छा, तुम्ही इथले का यांचे?
हा नाव सांग, नाव सांग.
हा, नाव सांग, पुढे ना इकडे इकडे.
अरे राहू दे ना.
रोहन विजय मोहिते.
बस.
हा सर,
अनिल वाघमारे, धानोरी,
अनिल वाघमारे, धानोरी.
राहणार राहणार राहणार
राहणार धानोरी.
अच्छा, धानोरी पुण्यातलंच ना इकडचं.
बस बस बस. हो हो हो.
कृष्णा वामन मोहिते, कृष्णा वामनराव मोहिते,
अमोल कृष्णा वामनराव मोहिते. सर तुमचं नाव?
हमारी.
दा
राहणार सांगा.
तुम्ही. हा
मी सूर्यकांत गंगाराम मोहिते.
हा, ह्यांच्यामुळे आलोय बरं का मी.
संगमवाडी.
हा बर, संपले का?
मी विजय दादू मोहिते.
नाही अजून बाथरूमला गेलो.
कोण आहेत
इथे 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 या.
इकडे? नाही नाही, पुढे या, नाव सांगा याच्यावर.
तर नाही, मी तेच शोधतो.
हा सांगा सांगा नाव सांगा.
तिथे चहाची टपरी आहे बघ.
बॉबी मोहिते.
बॉबी मोहिते. बॉबी, अरे बॉबी खरं नाव काय?
हा बॉबी.
असं कसं असेल? काय भानगड आहे?
लहानपणापासून बॉबी.
बॉबी, कागदावर बॉबी नाव आहे.
कागद.
अरे लय भारी नाव आहे तुमचं. पण या नावावर आम्हाला मुलगी का मुलगा कळणार नाही भाऊ.
चला, टीव्ही टेनला काय म्हणायचं आहे का, काय सांगायचं आहे का?
टी व्ही टेनचे मनापासून आभार, कारण त्यांनी आजपर्यंत आपण बघतोय कुठलाही पत्रकार हे पटकन येत नाही, परंतु आपलं फक्त फोनवर बोलणं झालं
हं. हा.
नाही, मी आभार मानतो.
आणि आपण फोनवर बोलल्याबरोबर आपण तात्काळ इथं आलात आणि अधिकाऱ्यांना भेटलात, त्यांना दखल घ्यायला भाग पाडलं, त्याच्यामुळं टी टी
हं. अजून नाही, ते होईल आता. आता तुम्ही तयार व्हायचं आणि दुसऱ्या ठिकाणी तुमच्याबद्दल असंच बोललं गेलं पाहिजे.
ते नाही
पत्रकार नाही, आपण माणूस या नात्यानं आलेलो आहे, लक्षात आहे.
संपा. हो.
आणि पुण्याचे नागरिक आहात तुम्ही तर, आणि भारताचे नागरिक आहात, असं नाही की पुण्यासाठी फक्त, पण विशेष करून पुण्यासाठी.
प्रेझेंट
चला सर, बरं वाटलं आणि तुम्हाला यश मिळो. तर हा याचं आहे ना, याचा एक फोटो पाठवा मला, मला सगळे डॉ हां
आणि माझी एक विनंती आहे, आणि बरं काही विनंती आहे, कधी लोकसेवा हक्क जन आंदोलन समितीची गरज लागली तर आम्हाला नक्की आवाज टाका.
गरज लागली. हां.
तुम्ही आवाज द्या, आम्ही तुम्हाला.
आम्ही
की आज बरोबर एक महिना झाला, तर एक महिन्यात काय कारवाई झाली नाही, तर मी त्यांना सांगितलं एक ते दहा पूर्ण राज्या डिव्हिजनचे सगळे अधिकारी खराडीत होते, त्यामुळे दहापर्यंत करणं अभिप्रेतच नव्हतं. दहापर्यंत आपण राज्याचा ॲम्बिशियस प्रोजेक्ट करत होतो जो पंधरा वर्ष रखडलेला आहे, तर तो आपण केलेला आहे.
हो.
फक्त आता दहा अकरा ते आज अठ्ठावीस, पंधरा दिवस झाले, तीन चार सुट्ट्या पकडल्या तरी दहा वर्किंग डेज झाले. तर दहा वर्किंग डेजमध्ये त्यांना निदान नोटीस काढायला पाहिजे होती, समजा नाही काढली तरी त्यांना कळवून टाकायला पाहिजे की काय कारवाई झाली. तर आता निदान काय करा तुम्ही, आपण आता असं सांगितलेलं आहे की जी आसराई यांनी जे काय सांगितलेलं आसराई इथे माझी जी जागा इथे येते, तर मागचे जे सगळे काही रिपोर्ट्स आहेत ते आपण त्याला प्रभावित न होता पुन्हा यांच्या मागणीच्या अनुषंगाने स्वप्रेरणेने आपण सकारात्मक दृष्टिकोन ठेवून जागेवर पुन्हा आपण स्थळपाणी करायची आहे.
हां. हो. बरं. क- कुठल्या सर्वे नंबरमध्ये येणं अपेक्षित आहे आपलं असं वाटतं?
नाही, साहेबांचं झालं का बोलून?
हां
मी पुन्हा तेच सांगतो, स्थळ पाणीचा जर विषय आला ना, तिथं सर मी लेखी पत्रसुद्धा दिलेलं आहे, तिथं अक्षरशः स्फोटक परिस्थिती निर्माण झालेली आहे. कशी ती कशी ती मी सांगतो.
हां
ठाकरे साहेब होते तेव्हापासून हे पण आहेत, जवळजवळ सात ते आठ वेळा स्थळ पाणी झालेली आहे, बरोबर?
हो, वेगवेगळ्या ठिकाणी झालेलं.
वेगवेगळं नाही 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 माझं ऐक एक दोन मिनटं.
बरं, नाही आता तुम्ही जे मागताय आसराई, हां हां
तिथं सात ते आठ वेळा स्थळ पाणी झालेली आहे, सात ते आठ वेळा लोकांना नोटिसा गेल्या समोरच्यांना, बरोबर? सात ते आठ वेळा त्यांचे जबाब घेतलेले आहेत, पण जबाब घेऊन त्याच्यातून आउटपुट काय काढलं? तो सारखे सारख्या नोटिसा पाठवल्या ना, एक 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 एकच मिनटं, अक्षरशः सरपंचानं ह्यांच्यासमोर धमकी दिली की तुम्हाला तुमच्यामुळं आम्हाला सारख्या नोटिसा येतात, आमच्याकडे खरेदी करते, आम्हाला जबाब द्यावा लागतात, आम्ही तुम्हाला दगडांना ठेचून माराल, असे अक्षरशः त्यांनी धमकी दिली.
बरं आता तुम्ही हां
मी लेखी अर्ज दिलेला इथं, ह्या अर्जाची त्या त्याची त्या धमकीची सुद्धा दखल घेत घेतली गेली नाही भूमी अभिलेखकडून. आणि परत जर का तिथं स्थळपाणी होणार असेल आणि जर का काही तिथं वातावरण बिघडलं चिघडलं तर त्याला जबाबदार कोण आहे?
बर, झालं बोलून. आता आपण जे म्हटलेलं आहे ती स्थळ पाहणी आपण जी सांगितली होती आसराई ती हीच आहे का वेगळी आहे हे आपल्याला माहीत नाही किंवा हे यांनाही माहीत नाही. कारण यांना जे आपण सांगितलेली आहे कुठलीही जागेची स्थळ पाहणी करायला आपल्याला नोटीस तर देणं बंधनकारक आहे.
पण ते कधी आपल्याला आता आपण ज्यावेळेस स्थळ पाणी करायला गेलोय ना, तिथं तर काय आता दिसतंय माझं, मी बोलतोय म्हणून तिथं, परंतु माझी काय म्हणणं आहे, एक नम्र विनंती माझी की बाबा त्या स्थळ पाणी करण्या अगोदर, स्पॉटला जाण्या अगोदर कागदपत्र बघा, चेक करा, जुने नवे अभिलेख बघा की बाबा ते खरंच आठशे बत्तीस आठशे तेहतीस किंवा आसराई तिथंच निघते का, तिथंच येते का, किंवा एक म्हणतात ना धागेवरून असं आपल्याला एक मोठा हे एक शोधायचं आहे, तर ती पहिली कागदपत्र शोधली पाहिजे, जुने नवे अभिलेख ते ट्रेस केलं पाहिजे की बाबा आठशे बत्तीस आठशे तेहतीस इथंच येते आणि त्याच्यातून जे काही येतं नाही येतं ज्यातल्या त्रुटी शोधाव्यात आणि मग निर्णय परत येऊन की बाबा शंभर टक्के खात्री पटली ना आपली की बाबा इथंच आठशे बत्तीस आठशे तेहतीस आहे, तुम्ही शंभर टक्के तिथं स्थळ पाणी करा, नोटिसा पाठवा.
नाही नाही ते ते करतील. हां.
परंतु काय होतंय, आपलं ट्रेस होत नाही, आपण तिथं जातोय, आपल्यालाच माहिती नाही की नकाशात तर दिसत नाही आठशे बत्तीस आठशे तेहतीस कुठे, पण आपण एक मोगमपणे तिथं जातोय, तिथली लोक आक्षेप घेत आहेत की बाबा ही जागा आमची खरेदीची आहे आणि त्यांचे जबाब नोंदवून आपण परत माघारी फिरतो. असं सात ते आठ वेळा झालं, त्याच्यामुळे ती लोकं चिडलेली आहेत. आता परत जर का नोटीस पाठवली ना तर काहीतरी वेगळं घडायची शक्यता आहे. म्हणून पहिल्यांदा आपल्यामध्ये एकमत झालं पाहिजे, माझा अर्जदार आणि जे कोण अधिकारी आहेत सगळे, त्याचं एकमत झालं पाहिजे की बाबा हे इथं इथं आठशे बत्तीस आठशे तेहतीस निघतंय आणि मी ते प्रूफ करणार शंभर टक्के, ती प्रूफ करायची जबाबदारी माझी, पण ते स्वीकारायची जबाबदारी तुमची. तुम्ही जर का स्वीकारतच नसाल, तुम्ही जर का सगळे नकाशे बुजवणार, चुकीच्या पद्धतीनं गटवारी करणार, चुकीच्या पद्धतीनं क्षेत्रात मेळ बसवणार, कजापा लपवणार आणि सगळं जर का लपवून जर का मग मी कसं काय त्याला प्रूफ करणार मग? आणि मी ज्यावेळेस ते प्रूफ करतोय ते त्या अंगानं ते बाबा सत्य आहे हे एकदा खात्री पडली की मग आपण स्थळपाणीला जाऊ, नोटिसा पाठवा तिथं आणि मग वेळ प्रसंगी Police प्रोटेक्शन पण घेऊ. मार्ग निघतोय ना, परंतु गेली सहा वर्ष काम कसं होणार नाही ह्याच्याकडे जास्त कार्यालयानं लक्ष दिलेलं आहे, म्हणजे ठाकरे साहेब होते तेव्हापासून. परंतु आता आपण आलात, एक मला काहीतरी आशेचं किरण दिसतंय. मी आपल्या शब्दाला मान देतो, मी सगळं मागचं विसरून जातो, मला कुणावर सूड उगवायचा नाहीये, मी सूड उगवण्यासाठी चळवळीत उतरलेलो नाही किंवा काम करत नाही. आपलं काम होणंही महत्त्वाचं आहे. परंतु जर का एखाद्या अधिकाऱ्याच्या कामामुळे जर का माझं पूर्ण आयुष्याची खराबी होत असेल तर मला पण काहीतरी थोडेसे कायद्याचा आधार घेऊन मागणी करावी लागते. ठीक आहे, आपण एवढे वरिष्ठ अधिकारी मला जर का विनंती करताय, मी खरंच विनंती, आपण मोठे आहात, मी थांबतो, मी मागचं सगळं विसरतो, परंतु इथून पुढं सगळं पॉझिटिव्हली झालं पाहिजे. मी म्हणतो तसं नाही साहेब, जी कागदपत्र म्हणतात तसं, जी कागदपत्र जुने नवे अभिलेख आहेत त्या पद्धतीनं सगळं ट्रेस करा, जाण्या अगोदर कागदपत्र दाखवा, मी दाखवतो, बसू आपण इथं इथं हे बाबा आठशे बत्तीस आठशे तेहतीस तिकडं निघतंय आणि ते सगळं एकदा प्रूफ झाल्यानंतर तुम्ही नोटीस पाठवा. वेळप्रसंगी Police प्रोटेक्शन घ्या, ग्रामपंचायतीला पाठवा, गावकऱ्यांना पाठवा आणि वेळप्रसंगी गाव भेट द्या. शांतता तिथं कशी प्रस्थापित होईल ते बघा, गाव भेट द्या, त्यांना समजून सांगा बाबा सरकारी विषय आहे, हा खाजगी नाही आहे. गाव भेट दिली तर त्यांची जरा राग शांत होईल. तर ह्या अशा काही ज्या विनंत्या आहेत ना की शांततेचा भंग नको ही माझी पण भावना आहे ना, परंतु अशा पद्धतीने जर का सरकारी काम होत असेल की कार्यालयाकडूनच जर का शांततेचा भंग होत असेल तर त्याला जबाबदार कोण आहे मग?
ठीक आहे. आता अं, तर अमर, मग तुम्ही आता एक काम करा की अं, याला आता सुरुवात अशी करा की पहिला आपल्या अं, कार्यालयात जे काही अं, गाव नकाशा आहे, सूड असेल, कच्चा नकाशा असेल, ज्याच्यावर वसले मारलेले आहेत, त्याच्या आधारात यांनी जे नमूद केलेलं आहे ते साधारणतः कुठे येते जागा आणि ती जागा आयडेंटिफाय झाली की त्यांना दाखवा की टेंटेटिव्ह ह्या भागात येऊ शकते, येते असं नाही.
बरं.
जोपर्यंत आपण मोजणी करत नाही तोपर्यंत कुठल्याच आधारावर येऊच शकत नाही.
बरं.
आणि तो कोण जर करत असेल तर तो हंड्रेड पर्सेंट नॉन ॲक्युरेट आहे. सायंटिफिक सर्वे हा क्लिअर कट जागेवर जाऊन रोवर करून मोजणी करून कोऑर्डिनेट्स घेऊन त्याच्यावर जुनं अभिलेख बसवणे, त्याला सायंटिफिक सर्वे म्हणतात.